नमस्कार, AB मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. उजनी धरणामधून भीमा नदी पात्रात सोडला जात असलेला विसर्ग सातत्यानं वाढवला जातो आहे आणि 11 वाजल्यापासून उजनीमधून भीमा नदी पात्रामध्ये 1 लाख क्युसेक्सनं विसर्ग सोडला आहे. कारण उजनीमध्ये दौंडवरून येणारी आवक मोठ्या प्रमाणामध्ये वाढते आहे. खडकवासला असेल, मुळशी, चासकमान आणि पहिल्यांदाच घोड उपखोऱ्यातील घोड धरणामधून सुद्धा आता घोड नदीमध्ये मोठा विसर्ग येतो आहे. हा विसर्ग घोड नदीतून थेट दौंडला येत असल्यामुळं पुन्हा दौंडचा विसर्ग जो आहे तो वाढण्याची शक्यता असल्यामुळं उजनीमधून मोठ्या प्रमाणामध्ये पाणी जे आहे ते भीमा नदी पात्रामध्ये सोडलं जात आहे आणि हा 1 लाख क्युसेकचा विसर्ग उजनीतून भीमा नदी पात्रामध्ये येणार आहे. वीर धरणामधून सोडण्यात येत असलेला विसर्ग थोडासा कमी झालेला आहे. ही दिलासादायक बातमी आहे. काल हा विसर्ग 62,000 क्युसेक्स होता, तो आत्ता कमी करत करत 32,000 क्युसेक्स पर्यंत त्या ठिकाणी आलेला आहे. उजनीतून येणारा 1 लाख क्युसेक्स आणि वीरमधून नीरा नदीमध्ये सुरू असणारा 32,000 असा 1,32,000 क्युसेक्सचा विसर्ग, वीज निर्मितीसाठी उजनीतून येणारा 1600 क्युसेक्स आणि स्थानिकचा 5000 क्युसेक्स असा जवळपास 1,37,000 ते 1,40,000 क्युसेक्सचा विसर्ग उजनीमधून आणि वीरमधून एकत्रित असा माळशिरस तालुक्यातील नीरा नरसिंहपूर येथून खाली भीमा नदी पात्रामध्ये येणार असल्यामुळे भीमेकाठी आता पूरसदृश्य परिस्थिती असणार आहे. प्रशासनानं भीमा नदीकाठी धोक्याचा इशारा दिला आहे. अनेक सखल भागामध्ये त्या ठिकाणी पाणी येऊ शकतं आणि त्यामुळं उजनी सह वीर धरणामधून मोठे विसर्ग खाली येत आहेत. घाटमाथ्यावरती पाऊस होतो आहे. आज थोडासा पावसाचा जोर कमी झाला आहे, मात्र वरील धरणांमधून खाली येणारे विसर्ग जोपर्यंत कमी केले जात नाहीत तोपर्यंत या धरणामधून खाली सोडलेला विसर्ग कमी होणार नाही. उजनीसह वीर धरण असेल किंवा उजनीच्या वरील धरणाच्या अपडेटसाठी आपण पाहत राहा AB Marathi.